Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. इकडे राणीच्या घरचे सर्वांचाच मानपान करत असतात. अगदी एकूण एक घरातल्या सगळ्यांचा मानपान ते करतात. घरातले सर्व मंडळी खुश असतात, मालती आणि उर्मिला सोडले तर. इकडे आबांना भेटायला कामगार येतात. मग आबा सांगतात की दरवर्षी मला भेटा मी या कामगारांना भेटायला येतो, त्यामुळे या कामगारांना देखील खूप बरं वाटतं आणि त्यांची दिवाळी छान साजरी होते. इंद्रा तू पण माझ्यासोबत चल म्हणून त्याला देखील बाहेर घेऊन जातात. इकडे चिकू आणि बाकी सगळे ब्लॉक करण्यासाठी बाहेर जातात. आता घरामध्ये मालती, उर्मिला आणि राणीचे आई वडील दोघेच असतात. त्यावर मालती पुन्हा बोल लावायला चालू करते. नाटक चालू झालं ना तुमचं, आतापर्यंत तुमची नाटकं चालू होती, आता मी बघते. आणि त्याच्याबरोबरच उर्मिला देखील त्यांना वाटेल तसं बोलत असते. तुमच्या त्या भिकारड्या खुर्च्या, तुमचे ते भिकारडे ग्लास आणि तुम्ही एवढी ऐपत सुद्धा नाहीये की तुम्ही आमचा मानपान कराल. शेवटी माझ्या पोरांकडनं तुम्ही घरात काम करून घेतलं ना. त्यावर राणीची आई सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मालती काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसते आणि राणीच्या आई वडिलांना ती वाटेल तसं बोलत असते. शेवटी राणीचे आई वडील माफी मागतात, आम्ही सगळं काही करू, तुम्ही सांगा आम्हाला काय करायचंय. त्यावर मात्र उर्मिला म्हणते की खरा पाहुणचार आणि खरा मानपान कसा करतात हे अजून तुम्हाला माहीत नाही वाटतं. तुम्ही जा जावयाच्या घरचे घरी आलेत तर त्यांचे साधे पाय देखील धुतलेले नाही आहेत. त्यावर मालती म्हणते, अगं त्यांची तेवढी लायकी तरी आहे का माझे पाय धुवायचे. मग शेवटी राणीचे आई वडील म्हणतात, माफ करा, आमचं चुकलं आणि आम्ही आता त्यांचे पाय धुतो. आणि म्हणून राणीची आई आतमधून परात आणि तांब्या भरून पाणी घेऊन येते. इकडे आबा सगळ्यांसोबत गप्पा मारत असतात. शेवटी राणीला म्हणतात, आता चला आपण निघूयात, तू मालतीला जाऊन बोलवून आण. मग इकडे राणी आतमध्ये येत असते. इकडे राणीचे आई वडील तिचे पाय धुवत असतात. राणी ते सगळं बघते. मालती म्हणते, अगदी वेळेत आलीस, मला तुझ्यासमोरच हे सगळं करायचं होतं, मला बघून खूप आनंद वाटतोय असं म्हणते. तोपर्यंत इंद्रा देखील हाक मारत मारत आतमध्ये येत असतो. तोपर्यंत मालती स्वतःच्या पायाने ती परात खाटेखाली ढकलते, त्यामुळे ती वाचली जाते. इंद्रा प्रश्न विचारायला लागतो की नक्की काय चाललंय, मी आल्यावर तुम्ही सगळे गप्प का झालात आणि ही कळशी, हा तांब्या इथे काय करतोय? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कोणाकडेच नसतात. मग शेवटी वेळ मारून न्यायची म्हणून उर्मिला तिथे एक म्हणते की हे तुळशीला पाणी घालायचं होतं आणि बाहेर पक्ष्यांना देखील पाणी ठेवायचं होतं म्हणून त्यांनी आणलंय. मग राणीचे आई वडील देखील तिच्याच सुरात हो मिसळतात आणि मग इंद्राचा खरं तर याच्यावरती विश्वास बसत नसतो. मग शेवटी तो राणीला विचारतो, अ, मालती राणीला दाबते आणि म्हणते की तू अजिबात काहीच सांगायचं नाहीस. मग राणी देखील म्हणते, काही नाही सर, ते पाणी बाहेर ठेवायचं होतं आणि तुम्ही अचानक आलात त्यामुळे सगळे गोंधळून गेलेत, बाकी काही नाही. तर इंद्रा म्हणतो, मगाशी एक महत्त्वाचं काम करायचं राहिलं, तुमचा आशीर्वादच मी घेतला नाही असं म्हणून तो पाया पडतो. परत म्हणतो की अरे आज तर जोडीने पाया पडलं पाहिजे. मग जोडीने म्हणजेच राणी आणि इंद्रा दोघे मिळून आई वडिलांच्या पाया पडतात. हे मालतीला अजिबात आवडत नाही आणि मग सगळे ते बाहेर निघून जातात. शेवटी मालती पुन्हा आतमध्ये येते आणि म्हणते, माझ्या पोराकडनं तुम्ही पाया पडून घेतलत ना, नाही तुम्हाला नाक घासत यावं लागलं तर मी नावाची मालती सांगणार नाही. आणि राणीला हे शेवटचं बघून घ्या, इथून पुढे तुम्ही राणीला बघू शकणार नाही, एवढे कटू शब्द ती त्यांना सांगते. त्यामुळे राणीचे आई वडील आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे घरी सगळेजण दिवाळी साजरी करत असतात, फटाके फोडत असतात. राणी आणि इंद्रा एकमेकांशी गप्पा मारत असतात. राणी thank you म्हणत असते की आज तुम्ही घरी आलात, आई वडिलांना पण खूप छान वाटलं आणि खरंच एका जावयाने जे करायला पाहिजे त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त केलेलं आहे, त्यामुळे ते खूप खुश आहेत. पण इंद्राचं असं म्हणणं असतं की त्यांची लेक त्यांच्या घरी आली आहे म्हणून ते दोघे खुश आहेत. शेवटी राणी बोलता बोलता म्हणून जाते की तुम्हाला जेव्हा मुलगी होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल. आणि नंतर तिला समजतं की आपण हे सगळं काय बोललोय. मग ती ऑकवर्ड होते. इंद्रा पुन्हा पुन्हा तेच विचारायला लागतो. याच्यावरूनच समजून येतं की इंद्राचं देखील राणीवरती खूप जास्त प्रेम आहे. मग राणी देखील फटाके उडवायला जाते, पण तिला ऑकवर्ड होत असतं की आपण जाऊन कसं पटकन फटाके उडवायचं. मग आबा थोडीशी गोष्ट सांगतात की राणी आता तू जा आणि फटाके उडव. मग इंद्राला देखील बोलवतात. इंद्रा तयार नसतो, राणी जबरदस्ती करत असते. मालती म्हणते त्याला का जबरदस्ती करतेस, पण या सगळ्या गोष्टीनंतर इंद्रा म्हणतो राणी म्हणते ना तर मी फटाके फोडणार, आणि मग तो सगळ्यांसोबत फटाके फोडायला तयार होतो. इकडे घरात मात्र राणीचे आईवडील खूप टेन्शनमध्ये असतात. राणीची आई म्हणत असते की आपण आत्ताच्या आता तिकडे जाऊयात, त्यांचे पाय धू पाय धरू, काय करायचंय ते करू, पण आपल्या लेकीला असं काही करू नका असं त्यांना सांगू, हवं तर मी पदर पसरते. मग शेवटी बुवा समजवतात आणि मग राणीची आई शांत होते. आता उर्मिला आणि मालती ह्या दोघी मिळून प्लॅन करणार आहेत आणि त्यांच्या प्लॅननुसार राणीच्या साडीवरती पेट्रोल स्प्रे करणार आहेत, ज्याची आग लागल्यामुळे राणीचा जीव धोक्यात येणार आहे. पण इंद्रा आपला हिरोसारखा येऊन राणीला वाचवणार आहे. त्यामुळे पुढचा भाग याच्यापेक्षाही जास्त इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.